अनघा प्रकाशनचा सत्तेचाळीसवा वाढदिवस नुकताच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये चौदा पुस्तकांचं प्रकाशन करीत संपन्न झाला. मराठी ग्रंथ संग्रहालय येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. विविध प्रकारची एकूण चौदा पुस्तकांचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पंचांगकर्ते, व्याख्याते व लेखक अधिक अध्यक्ष दा. कृ. सोमण, माजी खासदार व पत्रकार व लेखक डॉक्टर भरतकुमार राऊत यांच्या शुभहस्ते हा प्रकाशनाचा सोहळा संपन्न झाला. तसेच आमदार निरंजन डाव डावखरे, कवी महेश केळुसकर, लेखक डॉक्टर अनंत देशमुख उपस्थित होते. सोबतच किशोर सोमण यांचा काचेपलीकडचे किस्से हा आगळावेगळा कार्यक्रम येथे सादर करण्यात आला. यावेळी लेखकांशी संवाद राजेंद्र पाटणकर यांनी संवाद साधला. अनघा प्रकाशनचे संचालक अमोल मुरलीधर नाले, प्रकाशिका अनघा प्रकाशन सौ विद्या मुरलीधर नाले यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. स्मृतिशिल्पे, दवबिंद, मावळतीचा सूर्य, अजय योद्धा, मुक्तछंद, आकाशनाद, स्वरसाक्षी, दशावतार, माझा आवाज, नियतकालिक विचार, स्मरण महाराष्ट्राचे, निरणातील गोष्टी, नावडतीचे मीठ खारट, खानदेशी बोली भाषेतील म्हणी, वाक्प्रचार यांसारख्या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा येथे संपन्न झाला.
धन्यवाद. डॉक्टर विवेक बोंडे, आपल्याला विनंती आहे, आपण पुन्हा एकदा सभागृहात आसनस्थ व्हावं.